उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले. पुढील सहा महिन्यांसाठी मंदिर खुलं. राष्ट्रपतींनी घेतलं आज दर्शन. विमुद्रीकरणानंतर बँकेत जमा झालेल्या रोख रकमेचा फायदा सर्वसामान्यांना मिळण्यासाठी बँकांनी कर्जावरील व्याजदर घटवणं गरजेचं, आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास. एलपीजीचं उत्पादन आणि वितरण यासाठी केंद्र सरकार तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार. दारिद्र्य रेषेखालील महिलांना मोफत गॅस जोडणीसाठी सोळाशे कोटी, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण लवकरच प्रत्येक फोन कॉलनंतर गुणवत्ता क्रमवारी करणारं नवीन ॲप आणणार. Do not disturb पर्यायाला अधिक मजबूत करणार. पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्सने मुंबई कराची विमानसेवा अकरा मे पासून बंद करण्याचा घेतला निर्णय. अमेरिकेच्या राज्य विभागाने व्हिसाबाबत अधिक निगराणी करण्यासाठी व्हिसा अर्जदारांकडून त्यांचं ईमेल आणि सोशल मीडियाची माहिती मागण्याबाबत सुचवला उपाय. चीनने संगणकीय स्पर्धेत बाजी मारत बनवला पहिला क्वांटम संगणक. जगातील इतर प्रगत अतिवेगवान संगणकाच्या तुलनेत चोवीस हजार पट अधिक वेगवान. पतंजली आयुर्वेद कंपनीला नागपुरात सहाशे एकर जमीन कमी दरात देण्याबाबतच्या याचिकेवर सुनावणी. सहा आठवड्यात शपथपत्र दाखल करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. मेट्रो तीनच्या मार्गात येणाऱ्या वृक्षतोडीवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली. मात्र वृक्षांचं पुनर्रोपण करण्याबाबत एका आठवड्यामध्ये हमीपत्र सादर करण्याचे मुंबई मेट्रो रेल्वे मंडळाला दिले आदेश. शिल्लक तूर खरेदी करण्याबाबत राज्य सरकारला आदेश देता येणार नाहीत, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय. मात्र शेतमाल खरेदीबाबत काही धोरण आहे का याबाबत विचारणा. अमेरिकन अंतराळ संस्था नासाचं एक रॉकेट पृथ्वीच्या पृष्ठभागापासून तीनशे वीस किलोमीटरच्या उंचीवरून पाच मिनिटात सूर्याचे दीड हजार छायाचित्र घेण्याची किमया करणार. संयुक्त राष्ट्राच्या भूक आणि स्थलांतरण अहवालानुसार जगात चार ठिकाणी भीषण दुष्काळामुळे स्थलांतरिताचं प्रमाण एक पूर्णांक नऊ टक्के तर दहा कोटी लोक कुपोषणाचे ठरले बळी. सर्व विभागांनी अर्थसंकल्पात घोषित योजनेवरील कार्यवाही पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करणार, सुधीर मुनगंटीवार यांचा इशारा. आशियन मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा शिवा थापा आणि सुमित संगवान अंतिम फेरीत दाखल. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत पेनॉल्टी कॉर्नरची संधी दवडल्यामुळे भारतीय संघ मलेशियाकडून पराभूत, आता कांस्य पदकासाठी लढत.